You're watching Ahmednagar City Channel.
जास्त पाऊस पडला की पूर येऊन नगर शहरातील नदीच्या आजूबाजूच्या सखल वस्त्यांमध्ये पाणी शिरणे हे दरवर्षीच्या पावसाळ्यात नियम झालेल्या सीना नदीला आता पाणी पोटात साठवून ठेवण्याचे भाग्य लाभणार आहे. तसेच भिंगार नाल्याचाही चेहरा उजळणार आहे. सीना नदीच्या पूररेषेची फेरआखणी करण्याची आमदार संग्राम जगताप यांची मागणी रुंदीकरण आणि खोलीकरण केल्याशिवाय करता येत नव्हती. तेव्हा आमदार जगताप यांनी त्यासाठी लागणाऱ्या निधीकरता पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला यश येऊन राज्य शासनाच्या 15व्या वित्त आयोगातून आपत्ती व्यवस्थापन मदत आणि पुनर्वसन योजनेअंतर्गत 20 कोटी 66 रुपये मंजूर करण्यात आले. तसे पत्र ahmednagar महापालिकेला ऐन नवरात्रीच्या प्रारंभीच प्राप्त झाले आहे. नगर शहराच्या सीमेला लागून सीना नदी वाहते. नगर शहराभोवती तिची लांबी सुमारे 14 किलोमीटर आहे. परंतु सीना नदीच्या काठाने मानवी वस्त्या वाढत गेल्या, तसेच नदीकाठच्या जमीनधारकांनी अतिक्रमणही केले आणि नदीचे पात्र आकसत गेले. त्यातून नदीला एखाद्या ओढ्याचे स्वरूप प्राप्त झाले. सीना नदीला पूर येणे हे तशी औत्सुक्याची बाब. एकतर नगर जिल्ह्यात एखाद्या वर्षीच पावसाची कृपा असते, नेहमी अवर्षणच असते. कधीतरी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडला की सीना नदीला पूर येतो. पाऊस जास्त झाला की आजूबाजूच्या वस्त्यांमध्ये पाणी शिरते आणि तेथील रहिवाशांची त्रेधा तिरपीट उडते. यंदाच्या पावसाळ्यातही तशी परिस्थिती उद्भवली होती. वारंवार होणारी ही स्थिती आणि नागरिकांचे हाल टाळण्यासाठी सीना नदीची पूररेषा आखून नियोजन करणे आवश्यक होते. त्यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी नगर महापालिका आणि जिल्हाधिकारी यांच्यासह 2023 मध्ये संयुक्त बैठक घेतली होती. त्या बैठकीत सांगोपांग चर्चाही झाली. आमदार जगताप यांनी महसूल आणि वन विभागाच्या अंतर्गत आपत्ती व्यवस्थापन, मुदत आणि पुनर्वसन विभागाकडे याबाबत कैफियत मांडली. या विभागाने राज्याच्या जलसंपदा विभागाकडे याबाबत मत मागितले. जलसंपदा विभागाने पूररेषेची फेरआखणी करण्यासाठी काय करावे लागणार याबाबत सूचना केल्या. सीना नदीचे रुंदीकरण आणि खोलीकरण अगोदर करायला हवे, तरच पूररेषेची आखणी करता येईल असे या विभागाने सांगितले. या नदीवर शहर आणि शहराजवळ असलेल्या पुलांच्या लांबी रुंदीचे गणितही पाहणे गरजेचे आहे. सीना नदीची मूळ वहन क्षमता पुनर्स्थापित करावयाची असल्यास नदीपात्रात साचलेला गाळ काढणे, अतिक्रमण काढणे गरजेचे आहे. काढलेला गाळ नदी किनारी टाकून नगर शहराचे सुशोभीकरण करता येईल असे महापालिकेने म्हटले होते. त्यावरून किनारी रस्ता, कोस्टल रोड तयार करता येऊ शकतो. त्यातून नदीचे मूळ पात्र पुनर्स्थापित होऊन त्या पात्रात पाऊस आणि अन्य पाण्याचा विसर्ग किती बसू शकतो हेही लक्षात येईल. त्यासाठी महापालिकेच्या हद्दीतील 10 किलोमीटर लांब नदीचे खोलीकरण आणि रुंदीकरण होणे अत्यंत गरजेचे असल्याचे महापालिकेने म्हटले होते. तशी शहराभोवतालची नदीची लांबी 14 किलोमीटर आहे. या भागात तिची प्रस्तावित रुंदी 20 ते 30 मीटर आणि प्रस्तावित खोली 4 मीटर आहे. पूर्वी 9.70 किलोमीटर लांबीचे काम झाले असले तरी उर्वरित पुरे करायचे आहे. नदीचे रुंदीकरण आणि खोलीकरणासंदर्भात प्रकल्प मूल्यमापन समिती, राज्य कार्यकारी समिती, राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, तांत्रिक मूल्यमापन समिती त्यांच्या बैठका झाल्या.
दिल्लीतील आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या मार्गदर्शक सूचना आदींचा विचार करून 15व्या वित्त आयोगामार्फत आपत्ती व्यवस्थापन मदत आणि पुनर्वसन योजनेअंतर्गत सीना नदीचे खोलीकरण आणि रुंदीकरण तसेच भिंगार नाल्याचेही खोलीकरण आणि रुंदीकरण या कामांसाठी 20 कोटी 66 रुपये मंजूर करण्यात आले. आमदार संग्राम जगताप यांनी वेळोवेळी केलेल्या पाठपुराव्याला यश आले असून सीना नदी आणि भिंगार नाल्याचे भाग्य त्यामुळे उजाळणार आहे. नगरमध्ये विकास कामांचा महासंग्राम. कोरोना काळात नगर शहरातील विकास कामे काही प्रमाणात थांबली होती, परंतु त्यानंतर आमदार संग्राम जगताप यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून नगर शहरात विविध कामांसाठी भरीव निधी आणला. या निधीतून वाडिया पार्क शहरातील अंतर्गत रस्ते, उपनगरातील रस्त्यांची कामे सुरू झाली आहेत. उद्यानांसाठी 6 कोटींचा निधी मिळाल्यामुळे शहराच्या विकासात मोठी भर पडणार आहे. तसेच सीना नदी, भिंगार नाला सुशोभीकरणासाठी 20 कोटींचा निधी मिळाल्याने नगर शहराचे रुपडे बदलणार असल्याचे दिसून येत आहे. सीना नदी अतिक्रमण मुक्त होणार. सीना नदी पात्रातील अतिक्रमण आणि गाळामुळे पावसाळ्यात पुराचे पाणी नागरी वसाहतींमध्ये शिरते. यंदाही पुराचे पाणी नागरिकांच्या घरात शिरले. पुराच्या पाण्याची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणीही केली होती. पुराचे पाणी नागरिकांच्या घरात शिरल्याचे आमदार जगताप यांनी गांभीर्याने दखल घेत सीना नदी सुशोभीकरण आणि अतिक्रमणमुक्त रुंदीकरणासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मदत पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केला. याबाबत आमदार जगताप 3 वर्षांपासून प्रयत्नशील होते. सीना नदीतील गाळ आणि अतिक्रमणे काढल्यास पुराचे पाणी नागरिकांच्या घरात शिरणार नाही, त्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. पूर नियंत्रण निळ्या आणि लाल रेषेचा विषय मार्गी. नागपूर बोल्हेगाव सावेडी बालिकाश्रम रोड, नालेगाव ठाणगेमळा, काटवन खंडोबा रोड, स्टेशन भाग, पुणे महामार्ग, फुलसौंदर मळा, बाबरमळा या भागात पूर नियंत्रण रेषेचा विषय मार्गी लागत नव्हता, परंतु आमदार संग्राम जगताप यांच्या अथक प्रयत्नानंतर सीना नदी लगत असलेल्या पूर नियंत्रण निळ्या आणि लाल रेषेचा विषय मार्गी लागला आहे. त्यामुळे जागा मालकांना आता जागा डेव्हलप करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.